सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये येत्या पंधरा तारखेला अ, जवळजवळ एकोणतीस ते तीस नगरपालिका आहे, त्यांचं इलेक्शन होणार आहे. हे तर सगळ्याला माहीत आहे. सध्या आचारसंहिता लागू झाली, वेगवेगळ्या पक्षांचा हा अ, प्रचार सध्या चालू आहे. प- प्रत्येकाने आपल्या जे काही मॅनिफेस्टो आहे किंवा जे काही आपलं घोषणापत्र आहे ते त्यांनी जाहीर केलं आहे. पण आणि त्याच्या महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत सर्वात जास्त म्हणजे जवळजवळ पन्नास ते साठ हे अ, उमेदवार हे बिनविरोध निवड निवडून आलेत. आणि त्यात सर्वात जास्त कोणाचे आहेत तर जे काही सत्ताधारी पक्ष आहेत हे त्यांचे जास्त आहेत उमेदवार. आणि कसं आहे, ह्याच्या आधी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कधीच बिनविरोध उमेद उमेदवारांची निवड झाली नाही. आणि झाली ती कशी झाली की बाबा त्याला ख सर्व लोकांचा पाठिंबा होता, असं त्याला कुठल्याही लोकांचा मतदारांचा त्याला म्हणजे विरोध नव्हता. ते एक म्हणजे स्वतंत्रपणे ते कमी त्याची बिनविरोध आणि एक निष्पक्षपणे त्याचे बिनविरोध झाले होते. पण आता सध्या जे काही हे पूर्ण जे काही बिनविरोध म्हणजे जवळजवळ पन्नास ते साठ हे जे काही बिनविरोध उमेदवार आले ते भाजपाचे आहेत, अ, शिंदे गटाचे आहेत म्हणजे शिवसेनाचे. तिसरी गोष्ट म्हणजे जे काही राष्ट्रवादी आहे काय हे यांचेच निवडून आलेत. विरोधी पक्ष आहेत त्यांचा कुठलाही एकसुद्धा उमेदवार हा बिनविरोध म्हणून निवडून आला नाही. मग सर्वात मोठा प्रश्न की त्यांचेच का? जर हे सगळं निष्पक्षपणे चाललंय कुठलंही म्हणजे आता ही दुसरी गोष्ट म्हणजे जर ह्यांचे येत असतील तर म्हणजे काय विरोधी पक्ष आहेत ह्यांच्या पण विरो बिनविरोध यायला पाहिजे ना. प्रॉब्लेम काय आहे? हां, दुसरी गोष्ट म्हणजे काय नाही, ही जे काय सध्या राजकारण चालू आहे हे सगळं दडपशाहीचं राजकारण चालू आहे. ही सगळी म्हणजे धमक्या देणं, मा मारहाण करणं हे सगळे असले प्रकार चालू आहेत. आणि कसं आहे, जे काही हे सत्ताधारी पक्ष हे जे काही उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये जो कुठला उमेदवार आहे म्हणजे विरोधी पक्षाचा, त्याला कुठेतरी त्याला अं, म्हणजे पैसे देऊन, त्याला पैशाचं लालच दाखवून, त्याला कुठेतरी त्याच्या जुना पाना कुठलं तरी काही फाईल ओपन करून किंवा कुठल्या तरी त्याला धमक्या देऊन अशा सध्या ते प्रकार चालू आहेत. आणि तुम्ही बघू शकता जे काही आपल्या उद्या विधानसभेचे जे काही अध्यक्ष आहेत अ, राहुल नार्वेकर, ह्यांचं क- मुख्य काम म्हणजे एक अ, ज्यावेळेस ते त्यांच्या खुर्चीवर असतात किंवा ज्यावेळेस ते अ, पदावर असतात ते कुठल्याही पक्षाचे नसतात, एक स्वतंत्र असतात ते. ते एक अ, सत्ताधारी पक्षाचं म्हणून सुद्धा काम क- करतात आणि त्यांना एक विरोधी पक्षाचे सुद्धा त्यांना काम करावं लाग- लागतं, ही त्यांची भूमिका असते. पण त्यांनी अ, जे काही त्यांच्या पक्षाचे तुम- त्यांनी बघितलं म्हणजे पाहिलं असेल, जे काही आदमा आम आदमी पक्षाचे जे काही ते अ, खासदार का आमदार आहेत त्यांना कशा प्रकारे त्यांनी अ, म्हणजे ट्रीट केलं त्यांनी, असं आहे. हे त्यांना अधिकार नाही ना. अरे तुम्हाला ज्या कामासाठी बसवले ते तुम्ही काम करा ना. तुम्ही सध्या तुम्ही अध्यक्ष आहात, निष्पक्ष आहात, तुम्ही कुठल्याही पक्षाचे नसता.
तुम्हाला दोन्ही अं, विरोधी पक्षाला आणि सत्ताधारी पक्षाला तुम्हाला समान ठेवून त्यांना तुम्हाला हे के म्हणजे निर्णय द्यावा लागतो. तुम्ही जर एक तुमच्या तुमच्या पक्षाचाच तुम्ही गुणगान गायला, तुम्ही तुमच्या पक्षाचाच प्रचार करायला, मग बाकीच्यांनी जायचं कुठं? आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांच्याच घरात जे काय राहुल नार्वेकर आहेत, अं, विधानसभेचे अध्यक्ष, त्यांच्याच घरामध्ये जवळजवळ तीन ते चार तिकटं आहेत. त्यांचे काहीतरी भाऊ बहीण, अं, भाऊजई, आई बहीण असे ह्यांनाच तिकटं दिलेले आहेत. अरे मग बाकीचे कार्यकर्त्यांना त्यांना काय झोपाय ठेवलंय काय? त्यांना फक्त खाण्यापुरतं ठेवलंय का त्यांना? त्यां कसं आहे, तुमची चुकी नाही. हे जे काय कार्यकर्ते आहेत ना, हे जे काय अंधभक्त आहेत ना, ह्यांची चुकी आहे सर्वात महत्त्वाची म्हणजे. असं आहे. त्याच्यामुळं कसं आहे माझं अं, जे काही आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये म- कोण मतदान करणार आहे त्यांना म्हणजे <clears throat> त्याला एकच सांगणं आहे की नीट डोळा उघडून बटन दाबा, कुठल्याही असो. असं आहे ना. सध्या हे अं, हे ते मुस्लिमने हे केलं, हे ते केलं, हे केलं, अरे असलं कसं आहे, फालतू धंदे सोडून द्या, कुठेतरी देशाचा सुद्धा विचार करा. त्याच्यामुळं कसं आहे, अं, ह्या मतदान करणं हा प्रत्येकाचा एक संविधानिक हक्क आहे. आणि हा कसं आहे, खूप म्हणजे खूप काळ म्हणजे लढाई करून हे करून हा अधिकार भेटला आहे. हे असं पहिला कधीच होत नव्हता नव्हता आपल्या भारताच्या इतिहासामध्ये, हे आत्ता झालं आहे. तुम्ही बघू शकता सोलापूरमध्ये सुद्धा एका अं, म्हणजे उमेदवाराची डायरेक्ट त्याला त्याचा हेच केला आहे, हत्या केली डायरेक्ट इलेक्शनच्यामुळं. असला ह्याच्या आधी कधीच झालं नाही. तर ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.